तिळगुळ घ्या गोड बोला आणि मोदींना घालवा असं सांगणारी अजित पवारांची जुनी क्लिप सध्या पुन्हा व्हायरल होतीये. त्यानिमित्त संक्रांतीला तिळगुळ खाण्याचे फायदे आणि तिळगुळ खाल्ल्यामुळे माणसात होणारे बदल याचीही जोरदार चर्चा रंगली आहे. बघूया यावरचा आमचा खास रिपोर्ट HalkyatGhya.
मकर संक्रांतीच्या पण मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, परंतु या मोदीला हटवा.
देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सारखं लोकप्रिय व्यक्तिमत्व कुणी नाही आहे, करिश्मा असणारं व्यक्तिमत्व कुणी नाही आहे.
आपण जे खातो त्याचा आपल्या शरीरावर आणि विचारांवर परिणाम होत असतो असं डायटिशियन सांगतात. त्यासाठीच आरोग्यपूर्ण पदार्थ खाण्याचा सल्ला नेहमी दिला जातो. काही पदार्थांमुळे शरीररचनेत बदल होतात तर काही पदार्थांमुळे विचारातही बदल होतात. तिळगुळ खाल्ल्यामुळे मात्र दोन्ही गोष्टीत बदल होत असल्याचं अजित पवारांनी दाखवून दिलंय.
स्टील छत्तीस हजार रुपये टन होतं, आता स्टील झालंय साठ हजार रुपये टन. घ्या आजचे दिन.
बघूया तिळगुळाचे नेमके काय फायदे असतात. पहिला फायदा, थंडीचा त्रास कमी होऊन ऊब मिळणे.
हा, कमळाबाई कमळाबाई घ्या कमळाबाई.
सततचे आरोप, अनिश्चितता, घोटाळ्यांचे आरोप यासारख्या संकटांमुळे माणसाचं शरीर थंड पडण्याची शक्यता असते. अशा अवस्थेत सत्तेचा तीळ आणि मंत्रिपदाचा गूळ एकत्र करून खाल्ला की जीवात जीव येतो आणि पुढील बराच काळ ऊर्जा टिकून राहायला मदत होते. दुसरा फायदा, दातांच्या बळकटीसाठी तीळ फायदेशीर ठरतात.
सांगतो राव, घड्याळ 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 काय चाललंय मला तर काही कळतच नाही.
राजकारणात दात या अवयवाला अनन्यसाधारण महत्त्व असतं. दात दाखवणे, दात काढणे, दात पाडणे अशा अनेक करामती नेत्यांना कराव्या लागतात. पण आपल्या दातात कॅल्शियमचं सिंचन कमी पडलं असेल तर एकाच दणक्यात आपले दात पडण्याची शक्यता असते. त्यामुळे काही काळ तीळ खात राहणं फायद्याचं ठरतं. तिसरा फायदा, मूत्राशय मोकळं होण्यास मदत होते.
कस काय वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय?
आता मूत्राशयाविषयीचे आजार हे फक्त शारीरिक असतात आणि राजकीय नसतात असं ज्यांना वाटत असेल त्यांच्या भाबडेपणाचं कौतुकच केलं पाहिजे. पण मूत्राशयाविषयीचे आजार दूर झाले तरी त्याच्या आठवणी अनेकदा त्रासदायक ठरतात. त्यासाठी तिळगुळ खाणं फायद्याचं ठरतं. चौथा फायदा, पचनाला मदत होते.
गॅस सिलेंडर साडेतीनशे, महिला इथे एवढ्या बसल्यात, साडेतीनशे सिलेंडर एक हजार पन्नास झाला की नाही? तिप्पट वाढला. कसं आता स्वयंपाक करताना कसं बरं वाटतंय का?
नुसते तीळ खाल्ले तर ते पचायला जड जातात, त्यामुळे ते कधी गुळासोबत तर कधी भाकरीसोबत खाण्याचा सल्ला दिला जातो. पण राजकारणात भाकरी फिरवली जाण्याचा धोका कायम असतो. मात्र भाकरी कुठल्याही दिशेनं फिरली तरी तिळावर डोळा ठेवणं ही कला साध्य करणं आवश्यक असतं. पाचवा फायदा, चेहऱ्यावर तेज येतं.
कसं काय वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय?
राजकारणात सत्ता ही सावलीसारखी तर विरोधात बसणं हे उन्हासारखं मानलं जातं. त्यात जर लहानपणापासून तुम्हाला उन्हात बसायची सवय नसेल तर उन्हाचा त्रास जास्तच होतो. ही परिस्थिती सुधारण्यासाठी तातडीनं सत्तेच्या सावलीत जाऊन बसणं गरजेचं असतं. मित्राच्या घरी सावली नसेल तर विरोधकांना मित्र करून अशी सावली मिळवता येते. त्यामुळे चेहऱ्यावर आपोआप एक तेज येतं आणि कॉन्फिडन्स वाढतो. तर सत्तेचा तिळगुळ खाल्ल्यामुळं भाषा आणि विचार तर बदलतातच, पण भविष्यही बदलण्याची शक्यता निर्माण होते. शेवटी संक्रांत म्हणजे तरी काय? सूर्याचा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश होणं. धनुराशीचं चिन्ह धनुष्य आणि मकर राशीचं चिन्ह बकरा आहे. आता या चिन्हांचा महाराष्ट्रातल्या राजकारणाशी काही संबंध आहे असं आम्हाला तरी अजिबात वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं? अमोल जोशी, pudhari news, Mumbai.